डॉक्टर योगेश आणि डॉक्टर श्रुती पोतदार यांच्या क्लिनिकचे नवीन जागेत स्थलांतर. गुरुपौर्णिमेच्या दिवशी धन्वंतरी पूजनाने नव्या जागेतील कार्याची सुरुवात. सर्व आधुनिक नैसर्गिक उपचारांसह रुग्णसेवेसाठी क्लिनिक सज्ज.
गडहिंग्लज शहरातील पोद्दार Nature Cure Wellness and Natural Medicine क्लिनिकचे doctors colony येथील नवीन आणि प्रशस्त जागेत गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर स्थलांतर करण्यात आले. यावेळी धन्वंतरी पूजन करून क्लिनिकच्या नव्या कार्याचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला तहसीलदार ऋषिकेश शेळके, हेल्थ सुपरवायझर अमर निंबाळकर, मेंदू व मज्जारज्जू तज्ज्ञ डॉक्टर किरण पाटील, उद्योजक अण्णासाहेब गळतगे, लायन्स क्लब गडहिंग्लजचे अध्यक्ष विनायक गळतगे, एल I सीचे विकास अधिकारी प्रसाद पोद्दार, सामाजिक कार्यकर्ते सागर पाटील, एम के लाटकर ज्वेलर्सचे मोहन लाटकर, निवृत्त नायब तहसीलदार विजय लाटकर आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर योगेश पोद्दार व डॉक्टर श्रुती पोद्दार यांनी उपस्थितांचे आभार मानले व क्लिनिकच्या नव्या टप्प्यात अधिक व्यापक स्वरूपात रुग्णसेवा देण्याचा संकल्प व्यक्त केला. या क्लिनिकमध्ये acupuncture, physiotherapy, cupping therapy, chiropractic, manipulative therapy, steam bath, naturopathy medicine, clinical yoga यांसारख्या नैसर्गिक व समन्वित उपचार पद्धती रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. सांधेदुखी, मणक्याचे आजार, सायटिका, पॅरालिसिस, मायग्रेन, त्वचाविकार, डायबिटीस, थायरॉइड डिसऑर्डर्स तसेच कॅन्सर व कार्डियाक रिहॅबिलिटेशन सारख्या गंभीर आजारांवर येथे प्रभावी व खात्रीशीर उपचार केले जातात. नवीन जागेतील सुविधा आणि आधुनिक उपचार पद्धतींच्या माध्यमातून हे क्लिनिक परिसरातील रुग्णांसाठी एक उपयुक्त आरोग्यदायी केंद्र ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.